नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये गीतांजलीताई कोळी ज्यांनी महाराष्ट्र गाजवला आ, ते आपल्या सोबत आहेत. नेमकी परिस्थिती आज या ठिकाणी गीतांजली कोळीताई यांच्या ठिकाणी जे पुण्यावरून जे लोक आले आहेत, काही मान्यवर लोक आले आहेत, त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. गीतांजलीताई, काय सांगणार, आपण पूर्ण महाराष्ट्र हा गाजवला, त्याप्रती आज आप- तुमच्या भेटीसाठी कोण कोण आलेत, काय सांगणार?
अ, गेल्या दोन तीन वर्षापासून आमचे सलग आंदोलन सुरू आहेत. आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जे महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख आहेत त्यांना सुलभतेने प्रमाणपत्र मिळावे, व्हॅलिडिटी मिळावी यासाठी आंदोलन सुरू आहेत. वारंवार मोर्चे काढून देखील सरकार दखल घेत नाही. कुराड मोर्चानंतर पुन्हा उन्हाळी उन्हाळी अधिवेशनाच्या कुराड मोर्चानंतर पुन्हा आता आमचा हिवाळी अधिवेशनावर महामोर्चा होणार आहे आणि त्या महामोर्चाचे आयोजक अ, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील माननीय दत्तात्रय सुरवसे साहेब अ, हे आहेत. त्यांच्यासोबत डी एम कोळी सर पुण्याहून आलेले आहेत. तसेच आमचे धुळ्याचे सर्व जमात बांधव ह्या पूर्ण महाराष्ट्र दौरा त्यांचा सुरू आहे. महाराष्ट्र दौऱ्यानंतर ते आज धुळे जिल्ह्यात आले तर त्यांचं स्वागत करून आम्ही त्यांच्यासोबत धुळे जिल्हा दौरा करणार आहोत.
तुम्ही बघू शकता कोल्हापूर, सोलापूर या साईड ज्या भागामधून या ठिकाणी जे उपस्थित मान्यवर आले, आपण देखील त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घ्या. सर, काय सांगणार, आपण धुळे जिल्ह्यामध्ये आलात, काय सांगणार?
हर हर महादेव, जय आदिवासी, जय राघोजी भांगरे, जय बिरसा मुंडा. आज आमचे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी लाख आदिवासी कोळी जमात बांधव आहेत. पण पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन गेले, पण आम्ही जो पारतंत्र्यात अजून पण पारतंत्र्यात आहोत. ह्या सरकारी एवढे आले गेले पण कोणीही आमच्या समाजाकडे पाहिलेलं नाही. आम्हाला छत्रपती शिवरायांच्या महाराजांच्या कालखंडात आम्हाला वीर पुरुष म्हणून, मावळे म्हणून आम्हाला वतनदारी जमिनी दिलेल्या होत्या, किल्ल्याचे आम्ही पारकरी होतो. इंग्रजाच्या कालखंडात सुद्धा आम्हाला सगळ्या सवलती होत्या. पण या महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारामध्येच इतर भारतात भारतामध्ये आपल्याला सवलती भेटतात. आमचे राष्ट्रपती होऊन गेले रामनाथजी कोविंद साहेब, पण महाराष्ट्राची परिस्थिती काही सुधारली नाही. माझे समाज बांधव वंचित आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत. लडकी पढाव, बेटी पढाव, बेटी जगाव, काय त्या सगळ्या गोष्टी घोषणा झाल्या, पण माझ्या आदिवासी बांधव माझ्या माता भगिनीकडे व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट असून सुद्धा त्यांच्या मुलाला भेटत नाही. ही शोकांतिका आहे. आज आम्ही आमचे अध्यक्षांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आम्ही दौरा करत आहोत. चलो नागपूर म्हणून हिवाळी अधिवेशन भव्य दिव्य मोर्चाला पाच एक लाखाच्या वरून मोर्चा आम्ही काढणार आहोत. सगळ्या बांधवाला आवाहन करत आहोत. आज आम्ही गीतांजलीताई, मोतीबंधलाल सोनवणे साहेब या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आवाहन करण्यासाठी सगळ्यांची भेटीगाठी आता खेडेपाड्यात आम्ही जाणार आहोत. आमचे अध्यक्ष दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली मी डी एम कोळी अध्यक्ष.
तुम्ही बघू शकता नागपूर विदर्भ अधिवेशनासाठी या ठिकाणी जात आहे. सर, काय सांगणार अध्यक्ष साहेब, तुमची काय प्रतिक्रिया असेल? आज तुमच्या या ठिकाणी अ, धुळे जिल्ह्यात या ठिकाणी दौरा आहे, काय सांगणार?
मी महाराष्ट्राचा दौरा करीत असताना आज धुळे जिल्ह्यात येण्याचा योग आला. महत्वाचं आहे सर की जवळजवळ आता पन्नास वर्ष झाली आम्हाला एकोणीसशे शहात्तरला क्षेत्रबंधन उठवलंय, तेव्हापासून उर्वरित महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी जमाती शेड्यूल ट्राईब एस टी मध्ये आहे, परंतु आतापर्यंत ना कोणाला जातीचा दाखला मिळतोय ना वैधता प्रमाणपत्र मिळतंय. आमच्या गीतांजलीताईंनी गेल्या वर्षी हिवाळी अधिवेशनावर इथून चालत पदयात्रा केली, जवळजवळ सव्वा पाचशे किलोमीटर अंतर आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी अधिवेशनावर कुऱ्हाड मोर्चा सुद्धा नेला मुंबईच्या, परंतु आणखीन ह्या सरकारला जाग येत नाही म्हणून त्याचं स्वरूप बदलून आम्ही मोठ्या प्रमाणात आता येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर कमीत कमी पाच ते सहा लाखाच्या संख्येनं आम्ही सगळेजण हिवाळी अधिवेशनावर चालून जात आहोत. आणि जोपर्यंत ते आमचं जातीचा दाखला एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्राचा जी आर परिपत्रक पारित करत नाहीत तोपर्यंत आम्ही तिथून निघणार नाही, हलणार नाही. कारण आमचा हा मोर्चा असून त्या मोर्चाचं रूपांतर त्या दिवशीच संध्याकाळी उपोषणात होणार आहे. आणि जोपर्यंत आम्हाला सुलभ पद्धतीने जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्राचं परिपत्रक पारित होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. त्या माझ्या बरोबर
तुम्ही बघू शकता यांचं प- लाखोच्या संख्येने नागपूर या भागामध्ये अ, मोर्चा आयोजित करण्यात आला असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आज गावगाड्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन ते आज या ठिकाणी आज धुळ्यामध्ये देखील आले. धुळ्यातील काही अ, काही असतील. सर, काय सांगणार, तुम्ही या ठिकाणी आले त्याबद्दल आप- यांच्या विषयी काय सांगणार?
मी प्राध्यापक मोतीलाल सोनवणे, संस्थापक अध्यक्ष, आदिवासी विकास संघ, महाराष्ट्र राज्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोळी ढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, कोळी मल्हार या आदिवासींना अनुसूचित जमातीच्या सवलती दिलेल्या आहेत आणि बाबासाहेबांनी सवलती देऊन देखील आमच्या लोकांना जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. त्याचप्रमाणे आमच्या लोकांना इनाम वर्ग सहा बची जमीन मिळालेली आहे, ते सातबाऱ्यावरच आदिवासी आहेत, म्हणून आमच्या लोकांना जातीचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी दाखला मिळावा एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, काय सांगणार, ह्या ठिकाणी अ, मान्यवर आले तुमच्या अ, एक कोळी समाजा बांधवांच्याकडे तुम्ही यांच्याकडे काय अपेक्षा करता?
सर, अपेक्षा असे, आता जे आलेले आहेत आमचे अध्यक्ष साहेब, ते प्रत्येक खेड्यावरती जाणार आहेत, प्रत्येक समाजाला जागृत करणार आहेत. सर्व समाज जागृत झाला म्हणजे एकजुटीनं आम्ही मोर्चाला जाणार आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी आधी- एक, अ, या ठिकाणी जे कोळी बांधव आहे, एक येणाऱ्या काळामध्ये आ, जे अधिवेशन होणार आहे नागपूरमध्ये, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील गावागावामधील जे कोळी बांधव आहेत त्यांना घेऊन एक मोठे आंदोलन करण्याची तयारी देखील या ठिकाणी त्यांनी ही भूमिका अ, मांडली आहे आणि लवकरात लवकर हे आंदोलन अ, ची तयारी करून लाखोच्या संख्येने नागपूर हे गाठण्याची यावेळी त्यांनी या ठिकाणी इशारा दिला. कॅमेरामॅन निलेश दिलेसे आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.